आज आमच्याकडे डोंबिवलीहून खास पाहुणे आले, तुम्ही बघू शकता.
फायनली येऊन पोचलो आहे Kolinbay रेस्टॉरंटला. तुम्ही विचार करत असाल की या रेस्टॉरंट तर वाटत नाही आहे, कुठली तरी वाडी वाटते, पण ॲक्च्युली वाडी नाही आहे, त्या Kolinbay रेस्टॉरंटची पार्किंग आहे. कारण त्यांची जी मेन ॲक्च्युअल पार्किंग आहे ती फुल झाली आहे. आणि आम्हाला जवळजवळ आम्ही आता जवळजवळ 4 तासाची ट्रॅव्हलिंग करून आलो इथं जे रेस्टॉरंटमध्ये जेवण्यासाठी, आणि आम्हाला जवळजवळ पाऊण तासाची त्यांनी वेटिंग सांगितले, म्हणजे टेबल बुक करायसाठी. आता ऑर्डर रेडी व्हायला पण वेगळा टाईम लागेल. आणि पण बघू शकता की त्याची फॅन फॉलोईंग किती झाली. पार्किंग बघा, संपूर्ण पार्किंग फुल झाले. आणि इकडं आपली गाडी पार्किंगला लावले. स्वतः जाऊयात आपण डायरेक्ट. आता तुम्हाला रेस्टॉरंट दाखवतो मी. खूप भारी रेस्टॉरंट आहे. आम्ही बघितलं, जस्ट आशिषला सोडलं तिथं. बरं पहिला जाऊन तू टेबल बुक कर आणि मग बघूयात. मग इकडं पार्किंगला लावायला आलो. तर मित्रांनो फायनली येऊन पोचलोय Kolinbay रेस्टॉरंटला. आणि हा आहे रेस्टॉरंटचा लुक. आता तुम्हाला आतला लुक दाखवतो. आतमधून पण खूप भारी वाटतोय. समोरच होडी ठेवलंय आणि झालाय. तर बघूया आतला लुक Kolinbay restaurant. चूल वाटते बाई, सिल्वर प्ले बटन. आपल्याला बी असंच एक सिल्वर प्ले बटन घ्यायचा. किती भारी आहे बघा, सगळा जुन्या पद्धतीचा सूर्या, काती, मटकं, ही चुला जुना, बाकी जुनी भांडी ठेवल्या सगळी, कलशा बिलशा ठेवल्या निकाल. एंट्री तर जाम भारी आहे. आता टेस्ट बघू.
याचीच लय मोठी चॉईस होती Kolinbay रेस्टॉरंटला यायचा. आता फुफत निसता.
माझ्या घ्या, माझ्या घ्या.
मजा कशाला घ्या, तुझी इच्छा होती ना रे भावा.
I will be back soon.
I will be king is back, king is back. ट्रेकिंगला कधी जायचा भावा?
जाऊ जाऊ, थांब 2-3 महिने थांबा.
2-3 महिने थांबू. वहिनी पाठवाल का?
हो.
नक्की ना? अशी तुझी इच्छा पूर्ण होते आता भाई. कधीपासून रट लावलेली नसते.
तुझी पण तर इच्छा होती, माझीच काय इच्छा होती?
होती रे, पण कशी मेन बायको बघ कशी बाजू घेते हो लगेच.
सगळ्यांची होती, वेदिकाची होती, कोमलची होती,
बायको बघ कशी बाजू, सगळ्यांची इच्छा.
सगळ्यांची होती, तुझ्या बायकोची बी होती,
तुझी इच्छा होती का?
हो हो.
संस्कृतीची पण
हो हो
सगळ्यांची होती.
होती, संस्कृतीची पण होती.
हो, मस्त मस्त.
ती पण होती.
पण आता जेवायला आणा लवकर.
ही बनीस
यांची बनी
आज खर्च ही करणार.
स्पॉन्सर बाय संस्कृती ठाकूर.
हो हो, मीच करणार खर्च.
आशिष काय बोलतो मग?
Thank you संस्कृती, खर्च केल्याबद्दल.
नाही भेटणार, नाही भेटणार. Thank you बोलून स्वतःचे thank you वाया नको घालूस.
देईन देईन दादा, तुम्हाला नक्की पार्टी देईन.
वहिनी, हो वहिनी, फायनली तुम्हाला नवऱ्याने किती महिने आणले फिरायला?
हा. वर्षातून बोला.
वर्षात.
बाबा अभिनंदन, फायनली तू केलंस. तुझा सत्कार आता काय आहे ना इथं, नाही तुझा सत्कार केला असता मी.
इथे नवरा लंगडा झालाय आणि याला फिरायला जायचं.
अॅनिव्हर्सरीला नेलेला.
आयुष्य बॅग. मग कसं वाटतं तुला? बरं 4 महिन्यांनी तू वापस येतोय,
4 महिन्यानंतर मैदानात उतरलोय, ते पण अलिबागला आलोय. थोडं थोडं चालत, तोडकं मोडकं तोडकं मोडकं चालत चालत येतोय.
मग आता मैदान कधी गाजवणार आपला ट्रेकिंगचा?
ट्रेकिंगच्या मैदान आता गाजू आपण 3-4 महिन्यात, नाही तर मग 3-4 महिने काय, आता पावसाळ्यातच गाजवायला लागेल ना, तर उन्हाळा लागेल.
नक्की ना? ते पण आहे. काय बोलत होते वहिनी?
Mike mike.
काय नाही.
Walkie talkie, walkie talkie.
बाबा लगीन झाल्यावर आलं तुला, मला लग्नाची भीती वाटायला लागली आता.
नको, मला काय नाही बोलायचं.
<laughs> वहिनी लाजतात.
Captain कुठे?
लाजायचं ना वहिनी, बोलायचं
ऑर्डर घ्यायला आला ना
नाही आला. हे तर प्रोफेशनल डायरेक्ट वेटर सर्व.
काल लवकर भेटते आम्हाला.
हो चला आता जेवू आपण, ऑर्डर करू आता.
भाई प्रोफेशनल. हे नाही
पहिले आम्ही ऑर्डर करू आणि मग मजा घेऊ जेवणाची.
नयन वेदिका, तुम्हाला थांबा ना, तुम्हाला काहीतरी सांगायचंय.
काय काय?
Bharlela paplet संपलेला आहे.
हा ना यार, मी मस्त Bharlela paplet खायला आलेलो स्पेशली इथं.
सर्व त्याच्यासाठी आले.
त्याच्यासाठी मी जवळजवळ सकाळपासून, अशी सकाळपासून किती ड्रायव्हिंग केली आपण?
कालपासून.
तर 4 सकाळी 5-6 वाजेपासून.
जवळजवळ 350 किलोमीटर ड्रायव्हिंग करून आलोय आम्ही, पण भरलेला पापलेटच संपलाय. बघू थांबा आता मेनू कार्ड. तर मित्रांनो फायनली आपली ऑर्डर आलेली आहे 20 मिनिटानंतर.
काय काय दाखवू का?
पापलेट, जवला, हे काय होतं हो?
नाही तर दुसरीकडे गेलं पण अर्धा घंटा थांबायला लागेल ना त्यांना.
पापलेट,
आता
नाही, कोलबीचा रस्सा आहे, कोलबीचा रस्सा, सोलकडी,
पापलेटचा रस, कोलबीचा रस्सा आणि सोनकडी. इकडे सुरमई आहे, सुरमईचा रस्सा, कोलबीचाच आहे काय माहित नाही.
सुरमई, कोलबीचाच रस्सा असेल. ही सुरमई का ते
इकडे ताईंचं फक्त चिकन आहे.
चिकन, वहिनीचं चिकन घ्यायला लागेल आपल्याला, ढाकवायला लागेल जरा. पापलेट नाही.
हे यांचं पापलेट मोठा, यांचं
आधी तू पापलेट खाशील?
मग
नाही.
Bharlela paplet माझा आहे काय, लक्षात ठेव.
नाही, सब में बटेगा, कद्दू पटेगा, सब में बटेगा.
का कशाला ते तिची थालीच आहे तो. का एक थाली मागवले आणि एक मिनी पापलेट भरले, मग तू तुला वेगळा मागव.
हो, मला पण पाहिजे, मला पण पाहिजे. नाही नाही नाही, मी तर फ्री, मी तर
एक थाळी आले राहिले ना.
तर आता भरलेला पापलेटची वाट बघतोय मी.
नाही येणार.
पापलेट नाही, तुझं काय वाईट मासा दिसतो.
आज आमच्याकडे डोंबिवलीहून खास पाहुणे आलेत, तुम्ही बघू शकता. काय काय मागवलं?
आम्ही पापलेट थाली, सुरमई थाली, चिकन थाली, Bharlela paplet एवढ्या गोष्टी सध्या तरी मागवल्यात, कारण की खूप भूक लागले. आता जसे अजून भूक वाढेल तसे अजून काहीतरी ऑर्डर करू आम्ही.
या आयाचा खतरनाकच प्लेटिंग आहे.
हो
आणि अजून आम्ही उपाशी. <laughs> जेव्हा जेव्हा एन्जॉय करा आणि कसं वाटलं जेवण ते आम्हाला गुगल मॅपला कळवा.
हो हो.
नक्की नक्की रिव्ह्यू आम्ही नक्की करू.
हम्म.
पण एवढं आहे ना, रेस्टॉरंट पण खूप भारी बनवलंय एकदम, डिझाईन वगैरे पण खूप छान केलेलं आहे. आणि मी एक बोलेन की जशी तुमची प्रगती होईल ना तसं आपलं रेस्टॉरंट एक Aagri koli संस्कृती म्हणून आम्ही एवढ्या लांबून, ॲक्च्युली आम्ही हरिहरेश्वर करून सर्व पूर्ण फिरून इकडे आलो. खास करून एक जेट्टी होती आमची दिघीची, ती एकची जेट्टी आम्ही घाईघाईने पकडली, कारण की आम्हाला 4च्या अगोदर इकडे पोहोचायचं होतं म्हणून, कारण की आम्हाला इकडे जेवायचं होतं खास करून.
अच्छा, तर तुम्हीच फोन केलेला. चालेल चालेल, एन्जॉय करा तुमचं फूड आणि कोळीनबायला फॉलो करायला विसरू नका.
फायनली आपला Bharlela paplet आलेला आहे. आम्ही सगळे आतुरतेने वाट बघत होतो.
एवढे दिवस फक्त आपण रील्स वर बघत होतो, आज रिअल मध्ये आलो.
स्किप करा आता,
पण तुम्ही एकटाच खाणार.
हो बस.
पैसे पण एकटेच भरणार.
हा चालेल.
हा, पैसे तर एकटे भर, अजून वरतून तुला एक श्राप फ्री भेटेल.
जेवण आहे ना जाम भारी. आम्ही पापलेट पण पूर्ण खाला, चिकन पण पूर्ण खाला.
हा, मग तो आता सगळ्यांना 50-50.
आता वाटण चेक करतो भरलेलं आहे आता, मस्त आहे दिसतं.
चला मामाला पण द्या.
मला कशाला
पैसे तू एकटाच भर आणि वरतून एक,
हा, आम्ही नाही पैसे भरणार.
वरतून एक.
नाही, मी खरंच रिकमेंड करेन तुम्हाला का याल कधी ना Bharlela paplet नक्की खा, जाम भारी आहे. बघा स्टफिंग बघा, नुसता वाटण.
त्याच्यासाठी माझ्या नवऱ्यासारखी 300 किती हो, 300 किलोमीटर.
याच्यासाठी आम्ही ना, तुम्ही दिघीची आपली व्हिडिओ म्हणजे तो पार्ट बघितला असेल ना, दिघीला आम्ही गुगल मॅप दाखवत होता की 1 तास 10 मिनिटांनी पोहोचू, पण मी स्वतः डायरेक्ट 40 मिनिटात पोहोचवलाय.
नवीन माली.
त्याच्यासाठी याच्यासाठी चालू आहे खास. आज रेस्टॉरंट बंद झाला, याच्यासाठी खास आलो.
टायमिंग पण सांगा ना.
आणि याल ना रविवार बोलायला शिकली रे.
शिकली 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 शिकली.
हॉटेल ना Nagaon बीचच्या इथे ना, Nagaon बीचचा रोड आहे, तिथं महाराजांचं स्मारक आहे, त्याच्या बाजूलाच हॉटेल आहे हा. आणि मेन गोष्ट म्हणजे रेस्टॉरंट फक्त 12 ते 4 आणि संध्याकाळी किती 8:30 ते 11 या दोन टायमाला चालू असतो.
8:30 ते 11.
सो त्याप्रमाणे तुमचा टाइम मॅनेज करून ये, नाही तर माझ्यासारखी गाडी फास्ट चालवायला लागेल. चला तर आता भरलेला पापलेट खातो.
ते पण बिना बिना हॉर्नची गाडी आणले.
बिना हॉर्नची गाडी.
काका बिकाला कट मार.
काका बिकाला कट असे कट मारलेत ना लोकांनी, असे हात केलेत, काय चालवतोय काय चालवतोय, अप्पर डिप्पर मारतायत दिसतंय.
पण पापलेटाचं बिल एकटेच भरणार आहे ना ते, आम्हाला दिला नाही ते.
हा हो तेच.
गुंगा बोला गुंगा बोला.
गुंगा बोला, एवढूस तरी द्या.
आम्हाला एवढंच तरी पाहिजे.
चला दादा टेस्ट करतो आणि भेटतो तुम्हाला पुढे.
Bye bye.
वहिनी काय बोलत होतात तुम्ही?
काय नाही.
इकडे इकडे
सांग ना, सांग सांग.
काय पण नाही घेऊ.
बाबा, आम्हाला टसक.
नको दादू ते नको.
काय जोक झाला हिला.
जोक खूप भारी झालाय पण आम्ही सांगू नाही शकत.
आम्ही सांगू शकत नाही.
हिला घशात अडकले. हे बघा हे बघा.
खूप भयानक असा जोक मारले वहिनीने. तो पण मारले अशी जराच्या बायकोने.
झालं बाबा.
आज सगळे गुंगे बोलत आहेत.
क्या जोक मारा.
काय नाही असाच.
बघा कसा खातोय.
फायनली आमचं जेवण कंप्लीट झालं. टेस्ट पण खूप भारी होती आणि खूप भारी असं जेवण होतं. प्लेट्स खाल्ले आम्ही आणि बिल पण एवढं जास्त नाही झालेलं आहे. आम्ही पापलेट फ्राय आणि एकदम फ्रेश फूड होतं. मेन म्हणजे त्याच्यासाठीच आम्ही आलेलो, कारण की तो दादाने म्हणजे त्याच्या रील्समध्ये पण टाकलेलं की आम्ही फ्रेश मच्छी देतो आणि खरंच खाल्ली ना तर मच्छी एकदम फ्रेश होती. सो तुम्ही पण नक्की व्हिजिट करा आणि एकदम बजेट फ्रेंडली आहे, सर्व्हिस पण चांगली आहे. सो नक्की व्हिजिट करा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि कोलिनबाईला पण व्हिजिट करा, त्यांच्या चॅनलला पण सबस्क्राईब करा आणि आपल्या चॅनलला पण सबस्क्राईब करा. बाय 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 करा रे.